नमस्कार भावांनो, आता आतुरता लागली आहे ती म्हणजे उद्याच्या मैदानाची, कारण की बैलगाडा क्षेत्रातील साहेब देव रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूरला पळताना बघण्याची. भावांनो, उद्याचे मैदान आहे वार बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेले पारंपरिक मैदान उद्या होत आहे. या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे. भावांनो, हे पारदर्शक आणि पारंपरिक मैदान असल्यामुळे येथे बरेच रथी महारथी आपल्याला पळताना दिसणार आहेत. त्यात आपला बकासूर उद्याच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. म्हणून मी म्हटले आता आतुरता लागली ती म्हणजे उद्याच्या मैदानाची, कारण की स जेवढे महाराष्ट्रातील बकासूर प्रेमी आहेत हेच वाट पाहत असतात की बकासूर आपल्याला कधी पलताना दिसतोय. बरेच सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर सारखी एकच चर्चा, बकासूर कधी दिसेल कधी दिसेल. तर भावांनो, फायनली उद्या आपल्याला पलताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर, तृतीय एकावन्न. जरी अशी बक्षिसं असली तरी पारदर्शक आणि पारंपरिक सेहेचाळीस वर्षाची परंपरा असलेले हे मैदान आहे. त्यामुळे या मैदानाला खूप महत्त्व आहे आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे पी थ्री लाईव्हवर. तर चला वाट पाहूया उद्याच्या मैदानाची बकासूरला पळताना बघायची. येतात आपले साहेब लवकरच उद्या. धन्यवाद भावांनो.